आई बाई गवळणी बघतोय.
अरे काय करतोय? गवळणी बघतोय? कशा आहेत गवळणी?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
अरे वा
इकडे जवळ जाऊ नको, त्याला टच होऊ नको.
आकड्या, काय करूया सांगतो आहे.
हा काय करू तू सांग ना. हा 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 बोल बोल बोल, काय बोल.
काय करूया सांगतो आहे. हे बघ, हा गवळणचा मेळा, या मेळ्यामध्ये हळूच
हा हा
त्याचा पण सेल उतरला.
जायचं.
का धावत नाही जमणार?
बदलाचा
अरे येड्या, धावत गेला
हा
जुनं कशा जुनं टाकले होते.
तर तुला ठेवतील काय?
हे पण बरोबर आहे.
अरे मग लपत लपत जायचं.
म्हणजे सावकार.
हा, आणि त्यांना थांबवायची.
हा हा हा
हे बघ, पण थांबवताना त्या या मेळ्याची मोरकी एक मावशी आहे.
त्या मेल्याची एक मोडकी मावशी आहे.
सेल आहे आहे सेल सेल आहे की
अरे मोरकी
बाबा
कशात आहे?
नाही,
मारते ही.
ए वाट्या इकडे उभा राहा तू साईडला. तुला पण हजार वेळा सांगितलंय.
गोट्या,
तुला वाटलं I S आहे ती, I S इकडे भांडी घासत होती मागाशी. तू इथं उभा राहा. हजार वेळा सांग. असू दे, लहान आहे ना तू.
ये गोट्या, अरे तुझा सोट्या बाजूला ठेव. अरे येड्या कुठेतरी घालू नको.
अरे हा पोर माझा लहान आहे.
अरे तेच सांगतोय का, लहानच पोर कुठे घालतात ना असं.
अरे मी काय म्हणतोय, एकदा नेली ती बघण्याला याला, मी त्याला आला आला मी आला गेल्यावर हा संसारला ना रांग याचा.
हा गेला आला मग
अरे हा नाचाय लागला. मी यालाच म्हटलं का आणले बायांचा.
पात्रे कुठे गेला तो काय मध्ये ना आत
अरे मग भरपूर आणायला लागला सर.
असू दे, उभा राहा उभा राहा.
फिरतोय बघ, तो बघ आत फिरतोय.
मी काय म्हणतोय, त्या मेळ्यात हळूच जायचं, पण त्या मेळ्याची एक मोरकी मावशी आहे.
तू काय म्हणतोय? हलूच जायचा. पण मावशी म्हणजे आईच्या पाठची बहीण नाही का? आईच्या पाठची.
अरे आईची बहीण म्हणजेच मावशी.
हा हा मावशी आहे.
हा, तशी मावशी ती नव्हे मावशी.
हा थांब रे मूर्खा, इकडे ये.
ए
ह्याला ना हजार वेळा सांगितलंय.
हा आकडा तशी ती मावशी नाही, ती त्यांची मावशी आहे.
हा हा त्यांची मावशी म्हणजे मेन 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 पुढारी.
हा, मेन पुढारी नाही, पुढारी. तिला घेतल्याशिवाय ती कुठंच जात नाही, अशी ती मावशी आहे.
असू दे. हा हा
कारण का तिला सगळी माहिती आहे रस्त्याची, म्हणून तिला घेऊन जातात.
हा
पण ती मावशी एवढी डामीस आहे, कोणालाच ऐकत नाही.
हा काय म्हणतोय?
म्हणून जाताना सावकाश आणि वजनाच आहे.
मी काय बोलतोय, मी काय जायत नाही.
मग
काय माहितीये, बाई माणूस दिसला की मला लय भ्या वाटते, मला लय
हा बाई माणूस दिसला की भिया वाटते.
भ्या वाटते.
मग हे काय समोर उभं आहे?
अरे हा माझा गोटिया.
आहे ना?
मी काय म्हणतोय, तुला झालाय काय? तुला होताय?
झालाय काय म्हणजे तुम्ही तुमच्यात तुमच्यात करता.
इकडे इकडे
हे
हेच
इकडे तू तू इकडे इकडे. मी काय बोलतोय, तुला कशाला भात खायला आणले टोपली बा?
काय? अरे येड्या, मी तुम्हाला एक खास सांगतो.
हा म्हणजे तू मला सांगत ठीक आहे. मी काय म्हणतोय, इकडे बघ, ह्या गौरी लाव, याच्यात
हा बोल. हा
हेच नाही जवळ.
ते मोठी मावशी.
मोठी मावशी आहे बघत नाही.
हा, तिला असं जाऊन विचारायचं.
काय विचारू?
हा, काय विचारायचं?
काय विचार?
काय विचारायचं?
त्या मावशीला जाऊन असा विचार,
हा,
काय विचारू?
ए मावशी,
ये मावशी.
ए मावशी,
ए मावशी नाही काय, ए मावशी,
मग ए मावशी,
जरा जोरात. त्या मावशीचं वजन किती आहे बघायला लागलं.
जोरात. वजनात वजनात वजनात.
म्हणजे काय तेवढाच नाही, आणखी जोरात आत माझी इथे पुढे ये.
दाखवतो दाखवतो. तो तात्या बंद झालाय, काम चालू होऊ दे.
Hello hello hello
Hello hello hello
हा,
hello.
hello hello
ये
ये बघ, त्या
hello.
बोल.
मावशीला जोमान उतरायचं, जोरात उतरायचं, ठणकावून उतरायचं.
वजनात वजनात वजनात.
ए मावशी,
ए मावशी, हॅलो
बघितलास? हा पोरगा होता म्हणून हा उचलला. अरे माझ्या कसं
आयला हे बागड्या, तुझ्या पोरगा सगळ्या कामाचा आहे. हा? कुठला येत ना असं काय नाही, सगळा येतो.
चांगला येतो.
पण हे रात्री बाजूला असतो ना.
हा हा ना, माझ्यामध्ये झोपतच ना माझ्याशिवाय.
हा होय, काय म्हणतो काय?
मेला सारखा असा करता. अरे मी यालाच म्हटलं, असा करता करता डोक्यावर ठेवशील पाय.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर सकाळची दिवसा केलेल्या कर्मात दाखवतो.
असा माझा पोरगा. असू दे असू दे असू दे.
बरं ठीक आहे, झालं तुझं.
हा हा.
या मावशीला जाऊन खणखणवून विचार, ए मावशी.
घंटा ए मावशी.